नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायटो हार्मोन्स बायोसायन्स या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा नव्याने स्वागत. अं, भाजीपाला पिकामध्ये, अं, वेलवर्गीय पिकांमध्ये विशेषतः अं, अकोले तालुक्यात अं, काही भाग असा आहे, ठराविक भाग, की तिथं खूप चांगल्या प्रकारे शेती केली जाते. अशाच मी आज एका अं, परखतपूर, अकोल्यापासून साधारणतः एक चार किलोमीटरवर असणारं गाव आहे परखतपूर, त्या गावामध्ये अं, सरांच्या प्लॉटवर आलेलो आहे आपण. या प्लॉटला त्यांना तीन दिवसापूर्वी आपल्याला फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही प्लॉट वापरायला दिले ते त्यांनी आज अ, वापरले, फवारले. कारण की पाऊस खूप चालू होता आणि पावसामध्ये त्यांना वापरता आला नाही, परंतु तीन दिवसापूर्वी वापरलं आणि आज आम्ही प्रत्यक्ष त्या प्लॉटवर टीमसह आलो आहे आणि त्या प्लॉटवर जे काही रिझल्ट आम्हाला जाणवले, म्हणजे आमच्याही आवाक्याबाहेरचे रिझल्ट दिसले आम्हाला आणि ते खूप सुंदर आहेत. तर ते प्रत्यक्ष त्यांनी नक्की काय वापरलं, कसं वापरलं आणि त्याचे रिझल्ट त्यांना काय जाणवले हे आपण प्रत्यक्ष आता त्यांच्याकडे जाऊन ऐकूया. तर चला तर आपण आज त्यांच्याकडे जाऊया. तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत अ, शेतकरी मित्रांनो. आता आपण त्या प्लॉटवर आहे आणि त्या शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष आपण संवाद साधणार आहे. तर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रवीण संपत वाकचौरे, राहणार परखतपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर हा माझा दोडक्याचा प्लॉट आहे. याला आता पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे साधारण. त्याला एक अं, तीन दिवसापूर्वी हे फोटो फायटो बुस्ट म्हणून एक सरांनी एक अं, दिलं होतं प्लांट ग्रोथसाठी. तर ते मी मारल्यानंतर मला प्लॉटमध्ये काळोखी आणि प्लांटची ग्रोथ झालेली आहे चांगले, जवळजवळ दोन तीन फुटाने प्लांट चांगलं वाढले, फुटवा झालाय आणि काळोखी आली प्लॉटला. बऱ्यापैकी रिझल्ट आहे, तुम्ही पण पाहू शकता.
अ, पानांच्या साईज मध्ये काही फरक वाटतो?
पानांची साईज पण वाढली आहे, पण पानांची साईज पण चांगली मो- मोठी झाली. म्हणजे पूर्ण प्लॉट मध्ये सर्वच ग्रोथ झाली.
मोठ चांगली वाटते.
पानं, अ, फुटवा आणि फळांना पण काळोखी आणि झाडाला पण काळोखी आली.
ओव्हरऑल प्लॉट तुमचा चांगला आहे.
हो, ओव्हरऑल प्लॉट.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांना आपण एक ट्रायल मध्ये आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोबुस्ट नावाचं प्रोडक्ट त्यांना ट्रायल बेसवर दिलं होतं आपण. अं, दोडका पिकासाठी त्यांनी वापरलं. वापरण्या अगोदर प्लॉटची हाईट त्यांची साधारणतः असं पकडूया आपण तीन ते चार फुटांनी कमी होती तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हा,
तर आज जर पाहिलं तर आज त्यांची प- तीन दिवसामध्ये साधारणतः तीन फुटांनी हाईट तर वाढली, प्राण पानांमध्ये ग्रीनरी आली सगळ्यात महत्वाचं, आणि पानांची साईज वाढल्यासारखं वाटतं.
साईज वाढली.
पानांची साईज सुद्धा वाढलेली आणि कळ्या जे काही नवीन कळ्या दिसत आहे तुम्हाला, अं, तर त्याची ग्रोथ चांगली झाली. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, रिझल्ट आहे.
हे प्रोडक्ट कसं वाटलं तुम्हाला?
नाही, रिझल्ट चांगले आहे आणि त्यातल्या त्यात ऑर्गॅनिक असल्यामुळं बाईक काही साईड इफेक्ट वगैरे काही वाटले नाही.
काही वाटलं नाही.
नाही, प्लॉट स्ट्रेस मध्ये वगैरे असं काही वाट जाणवलं नाही मला. प्लॉट चांगलं आहे.
प्लॉट छान आहे. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी ज्या कारणासाठी वापरलं होतं, त्यांची वाढ वाढ पाहिजे होती त्यांना, अं, त्याच्यानंतर पानाची साईज असेल, काळोखी असेल, त्यांना पिवळा पडला होता थोडा प्लॉट, तुम्ही म्हणताय
हो. हो, थोडं पावसामुळे थोडं साईजला थोडं हे कलरला थोडं हे आलं होतं, पण आता काळोखी वगैरे आले.
आता पूर्ण काळोखी आला. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना मी कर- विनंती करेल की फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये फायटोग्रो शास्त्र शास्त्र असेल, फायटो जेल असेल, सुपर ऍक्टिव्ह असेल, फायटो बूस्ट असेल, असे जेवढे काही आपण नवीन टेक्नॉलॉजी मधून प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले ते तुम्ही सगळ्यांनी वापरावे.
काळोखी आले.
रिपोर्ट तुमच्या समोर आहे आणि शेतकरी स्वतः सांगतायत आणि ते समाधानी आहे सगळ्यात महत्वाचं.
हो.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता प्रोडक्ट बद्दल?
रिझल्ट आहे. नाही, मला तर भरपूर प्रमाणात फरक पडला आहे. आपण पण वापरायला काही हरकत नाही एवढं मी सांगू शकतो.
तर तर thank you शेतकरी मित्रांनो, खूप सगळ्यांनी तुम्ही वापरावे आणि आम्हाला तुमचे रिप्लाय करावे.
रिझल्ट चांगले आहेत.
धन्यवाद.